नमस्कार मी पत्रकार सूरज पाटील मशाल न्यूज नेटवर्क मध्ये आपलं हार्दिक स्वागत ले ले आहे पाहत राहा ऐकत राहा संपूर्ण जगभरापर्यंत पोहतेलो चॅनल मशाल न्यूज लाईव्ह आपण या ठिकाणी थेट आम्ही पोहोचलो आहोत सावली क्रिएशनच्या हेड ऑफिस मध्ये वाडा श्रीस फाटा या नाक्यावर आमच्या सौम्य त्या ठिकाणी सावली क्रिएशनच्या हेड ऑफिस मध्ये या ठिकाणी आहेत आमचे जोडलेले आहेत या ठिकाणी वलटे सर नमस्कार वलटे सर आपलं नाव सांगा मनोज वलटे मनोजी वळटी आमच्या समोर जोडलेली आहे मागच्या पंचवीस तीस वर्षापासून <coughs> क्रिक ते क्रिकेट खेळत आहेत आजही ते फोर्टी प्लस मध्ये खेळताना बघायला मिळत आहेत मॉर्निंग क्रिकेट क्लबचं एक चांगल्या पद्धतीचं क्लब आहे खूप चांगल्या त्यांना स्पर्धा ठेवतायत वाडा टेनिस वाडा टेनिस, टेनिस म्हटल्यानंतर क्रिकेट एक मागच्या अगदी दोन हजार चौदा पासून खूप वर आलं भिवंडी टेनिस रायगड टेनिस पुणे टेनिस नंतर चॅम्पियन ट्रॉफी रत्नागिरी अशी चर्चा होते पण चॅम्पियन ट्रॉफी आल्यानंतर वाड्याचं नाव येतं चॅम्पियन्स ट्रॉफी बद्दल तुमचं मत काय चॅम्पियन ट्रॉफीचे आयोजकांबद्दल तुमचं मत काय काय म्हणाल ट्रॉफी ही गांद्रेकरांचं एक स्वप्न होत आणि ते त्यांनी मागच्या दोन सीझनला सत्यात उतरवलेलं आहे आणि हे सीझन सुद्धा हा ह्या वर्षीचा त्यांचा हा तिसरा सीझन आहे खूप सुंदर आयोजन खूप सुंदर नियोजन असतं त्यांचं निश्चित सीझन वन बद्दल काय म्हणाल सीझन वन मध्ये खूप चांगल्या प्रकारे खेळ झाला सर्व ग्रामीण वाडा तालुक्यातील जवळजवळ तीस ते चाळीस संघांनी त्यामध्ये सहभाग घेतला होता सगळ्यांना चॅम्पियन ट्रॉफीने एक चांगल्या प्रकारे प्लॅटफॉर्म मिळाला खूप सुंदर खेळ झाला नक्की चॅम्पियन ट्रॉफीचं आकर्षण खास करून असतो म्हणजेच दोन लाखाचं टू लाख प्राईज नंतर सेकंड प्राईज वन लॅक थर्ड प्राइज फिफ्टी थाउजंड रुपीज ट्वेंटी फाय ट्वेंटी फाय ट्वेंटी फाय सिक्स डे सहा डे नाईट स्पर्धा असते सीझन टू आणि सीझन वन मालिकावीर त्या स्पर्धेचं खास आकर्षण राहिलं वंडर बॉय म्हणून ओळख त्या खेळाडूची काय म्हणाल खूप खूप सुंदर खेळ असतो त्याचा विशाल वलटे विशाल वलटे येस सलग दोन uh, चॅम्पियन ट्रॉफीच्या सिरीज त्यांनी घेतलेल्या आहेत प्रेक्षक चॅम्पियन्स ट्रॉफी नवचैतन्य स्पोर्ट गांधीकरांची स्पर्धा आणि या स्पर्धेमध्ये सीझन वन चॅम्पियन्स ट्रॉफी सीझन टू चॅम्पियन्स ट्रॉफी मॅन ऑफ द सिरीज वंडर बॉय ऑफ वाडा टेनिस विशाल वर्ल्ड या दोन्ही बाईक पटकवलेले आहेत तो हॅट्रिक करेल की नाही माहीत नाही परंतु सीझन थ्री गाजेल कोण नवी चेहरा कारण वाडा टेनिस मध्ये बाईक घेणारे अनेक खेळाडू आहेत आणि या स्पर्धेत रायगड टेनिसचे खेळाडू येत आहेत पुणे टेनिसचे खेळाडू येत आहेत देशातील खेळाडू गुजरात मधील खेळाडू देशातील खेळाडू येत आहेत या स्पर्धेला एक काय नजर तुम्ही पाहताय बर कसं आहे चॅम्पियन ट्रॉफी बोलली म्हणजे एक काळ होता जो रत्नागिरीची चॅम्पियन ट्रॉफी म्हणून प्रसिद्ध होती परंतु आता वाडत तालुक्यात गांधरेकरांनी जी मागचे दोन सीझन आणि आताचे जी सीझन आहे ती चॅम्पियन ट्रॉफी नाव खूप झालेलं आहे आता एक चॅम्पियन ट्रॉफी जे लोक रत्नागिरीला व्हायची ते लोकांना असं वाटायचं की फक्त ही तिकडेच होते परंतु तसं नाही आपल्या वाड्यात सुद्धा खूप सुंदर दोन लाखाची चॅम्पियन ट्रॉफी बक्षीस ठेवून चॅम्पियन ट्रॉफी आयोजन केले गांधेडकरांनी मागचे दोन सीझन त्यांनी केले आता तिसरा सीझन आहे खूप चांगल्या प्रकारे आयोजन नियोजन चॅम्पियन ट्रॉफीचं असते एक वाडा टी वाडा तंकाचा अभिमान आहे शंभर टक्के ही स्पर्धा गाद्रे गावाची जरी असली तरी सुद्धा ही स्पर्धा वाडा तालुक्याचा अभिमान बनते या ठिकाणी आमच्यासोबत मनोज वळटे यांनी मात्र एक अभिमान सांगतात मनातील वाक्य ही मनातून निघतात मित्रांनो पाहत राहा ऐकत राहा मशाल न्यूज नेटवर्कवर नव चैतन्य स्फोट गांधेकरांची एक एप्रिल ते सहा एप्रिल टेनिस क्रिकेटचा दोन लाखाची स्पर्धा टू व्हीलर बाईक धमाका डे